Kolhapur शहरवासियांच्या दृष्टीनं रस्ते, पाणी, स्वच्छता हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून महापालिका काम करत आहे. कसबा बावडा इथल्या घनकचरा प्रकल्पाच्या ठिकाणी स्वच्छ भारत मिशन योजनेतून वीस टीपीडी क्षमतेचा बायोगॅस प्रकल्प उभारलाय. घनकचऱ्याबाबत महापालिकेनं इथून पुढे उत्तम काम करावं अशी अपेक्षा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केली. बायोगॅसच्या प्रकल्पाच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. दरम्यान शिंगणापूर उपसा केंद्रातील नवीन पंपसेटचंही उद्घाटन नामदार आबिटकर यांच्या हस्ते झालं. कळंबामध्ये थेट पाईपलाईन योजना सुरू झाली असली तरी या योजनेतील काही त्रुटींमुळे शहरवासियांना अनेक वेळा पाणी टंचाईला तोंड द्यावं लागतंय. शिंगणापूर इथल्या उपसा केंद्रातील खराब झालेले पाचशे चाळीस हॉर्स पॉवरचे तीन पंपसेट बंद पडले असून त्या ठिकाणी दोन कोटी नव्याण्णव लाख रुपये खर्चून नवीन पंपसेट बसवण्यात आले आहेत. त्याचा शुभारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार शाहू महाराज, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. त्याचबरोबर नागदेववाडी बालिंगा इथल्या पाणी शुद्धीकरण केंद्रातील दोन पंपांचा आयुर्मान संपल्यानं त्या ठिकाणी एक कोटी तीस लाख रुपये खर्चून नवीन पंपसेट बसवण्यात येणार आहेत. त्याचं भूमिपूजनही पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. स्वच्छ भारत मिशन योजनेअंतर्गत राज्य आणि केंद्र शासन तसंच महापालिकेच्या वतीनं कसबा बावडा इथल्या घनकचरा प्रकल्पाच्या ठिकाणी वीस टीपीडी क्षमतेचा बायोगॅस प्रकल्प उभारण्यात आलाय. या प्रकल्पातून दररोज वीस टन कचऱ्यातून बायोगॅस निर्मिती केली जाणार आहे. त्यातून सुमारे एकवीसशे युनिट वीज निर्मिती होणार आहे. या प्रकल्पाचं लोकार्पण पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आणि आमदार राजेश क्षीरसागर, आमदार अमल mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. या प्रकल्पाची माहिती सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी दिली. झूम प्रकल्पातील पूर्वीची परिस्थिती आता बदलली असून जास्तीत जास्त कचऱ्यावर प्रक्रिया होत असल्याचं कृष्णा पाटील यांनी सांगितलं. Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागानं घनकचऱ्यावर प्रक्रिया प्रकल्प उभारल्याबद्दल पालकमंत्री आबिटकर यांनी महापालिकेचं विशेष कौतुक केलं. रस्ते, पाणी, स्वच्छता हे शहरवासियांच्या दृष्टीनं महत्त्वाचे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून भरीव निधी मिळालाय. महापालिकेच्या आरोग्य विभागानं घनकचऱ्याबाबत अधिक चांगलं काम करावं अशी अपेक्षा पालकमंत्री आबिटकर यांनी व्यक्त केली. आमदार राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur शहरात सुरू असलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेतला. कार्यक्रमाला प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, जल अभियंता हर्षजित घाटगे, डॉक्टर विजय पाटील, रमेश पोवार, शारंगधर देशमुख यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.